त्यांना पुरस्कार देत होता काय सांगाल या संदर्भात अनेक वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा होत असतो त्याच सोबत आम्ही करिअर काउन्सिलिंग देखील करत असतो आणि जे माझ्या आजोबाने म्हणजे वंदने हिंदु बाळासाहेब ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण त्याचा हा मोठा भाग चंद्रकांत खैरे असं म्हणत आहे की जी युतीची जबाबदारी आहे ती चंद्रकांत खैरे सांगितलं बघा तुम्हाला सांगतो मी आता ह्याच्यात कोण काय बोलतय आहे कोणावर काय जबाबदारी महाराष्ट्राच्या हितासाठी मराठी माणसाच्या हितासाठी आपल्या समाजाच्या हितासाठी जे कोणी पक्ष सोबत यायला तयार आहेत आम्ही त्यांना घेऊन हा लढा देऊ कारण उद्या पण आमचा एक मोठा कार्यक्रम आहे लढा आपल्या मुंबईचा हे महत्वाचे आपण पाहताय अदानी समूह असेल किंवा भाजप असेल मुंबई गेळायला निघालेलं आहे महाराष्ट्र गेळायला निघालेला आहे अनेक अत्याचार होत आहे आणि तिथे कुठे ना कुठेतरी एक बदल घडवणं ही आमची जबाबदारी आणि म्हणून जे कुठचेही पक्ष या महाराष्ट्र हितासाठी लढत आहेत त्यांनी एकत्र येऊन लढणं गरजेचं काय ठरली आहे का एकत्र येण्याची हो असं घे तुम्ही बोलण्याला जा पुढे आपण पाहिलं असेल तर पुरल्या मधले जे आमदार आहेत मंगेश कुडलकर आता तिकडचे लोक प्रश्न उपस्थित करतात क्या त्याला तेरा जी जागा नक्कीच आपल्याला माहिती आहे मंगेश कुडाळकर असतील मीर खोटेच्या असतील हे दोघांनी सांगितलं होतं की सा जर त्यांचं सरकार आलं तर ते पी आणि पीटीसी हे रद्द करून घेतील आता मदर डेरीची जागा असेल मुलुंड मधल्या जागा असतील सॉल्ट पॅन जेव्हा आम्ही तिथे कारशेड हलवली होती तेव्हा केंद्र सरकारनी भाजपच्या केंद्र सरकारनी तिथे अडचण निर्माण केली होती सांगितलं होतं सॉल्ट पॅन आम्ही जागा मुंबईला देणार नाही आणि आता अदानीच्या घाशात घालायला ती भाजपनी जागा बरोबर काढून अदानीच्या घाशात घालतात म्हणजे मालकासाठी सर्व काही करणार हेच आहे त्या ठिकाणी बोटॅनिक गार्डन होणार होता असं निवडणुकीमध्ये बोटॅनिकल गार्डन असेल गार्डन असेल कुठचंही गार्डन करा पण ही जागा फुकतात म्हणजे वीस टक्के दरात जरी दिली असेल तरी व्हर्च्युअली फुटतातच आहे ना तुम्हाला अशी जागा मिळणार आहे का तुम्हाला घरावरचं प्रीमियम माफ करून मिळणार आहे का तुम्हाला चाळीस टक्केचं डिअर मिळणार आहे का एवढं सगळं जर असेल मग तिथे तुम्ही गार्डन बनव धारावीत पण आमची मागणी आहे उद्या आम्ही मांडणार आहोत आपण पाहिलं असेल तर दुसरा, दुसरा... उद्धव ठाकरे राज ठाकरे दुसरा असा विषय होता की आपण पहिला असेल तर अनेक जागा या देण्यात येत आहेत आणि जे धारावी प्रकल्प आहेत त्यात अनेक जण अपात्र होत आहेत तर हा पण किती महत्वाचा तुम्ही उद्या थांबा कारण उद्या आमचा जो लढा आपल्या मुंबईचा आहे तो सुरुवात होत आहे आणि त्याच्यातूनच आम्ही एक वेगळं आंदोलन उभं करत आहोत आणि जसं मी सांगितलं ना की ह्या मुंबईसाठी ह्या महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी जे कोणी सोबत यायला तयार आहेत त्यांना आम्ही सोबत घेऊन पुढे जाणार आहोत